मस्त जेवण, वरण भात, पावट्याची भाजी, मेथीची भाजी, वडी आणि कैल्याची वडी आणि चपाती. आणि गौरांशला झालेलं आहे जेवण, वरण भा वरण चपाती आणि भाजी पावट्याची. आता फ्रेश झाली जरा, आता केस वगैरे विंचरते मस्तपैकी. आणि मग तर मला काम आहे, गौरांश थोडा अभ्यास घेणार, स्कूलमधला अभ्यास पाठवायला सांगणार टीचर. उठ. तर मग अशी भरवलं गौरांशला, पण त्यांनी केली उलटी. मग आता मी असं मस्त शिरा बनवला त्याला. आणि आता शिरा मी भरवते, थांब, हात गंदे नको करू. आवडतंय ना? खा. त्याला औषध दिला.
हॅलो, तर आता माझं बघा जेवण मुगाची आमटी झालेली आहे आणि वाजले ते म्हणजे बघा पावणे अकरासुद्धा नाही वाजले. भांडी झाली, लादी झाली आणि मस्त आता कपडे थोडेसे आहेत ते घासून घ्यायचे की माझे सगळे कामं झालेले आहेत. आणि एका साईडला आईने टाकलेली साबुदाण्याची खिचडी, एका साईडला मी गौरांसाठी वरण करत होते, कारण त्याला वरण देते मी आता. आणि ताजं ताजं त्याच्यापुरतं थोडंसं आपलं एक वाटीवर तेवढंच देते, बाकी काय देत नाही. आणि आईंचं इकडं मेथीची भाजी वगैरे बनवून झालेली, फक्त माझं वरण राहिलेलं ते गौरांसाठी पटापट आता मी करून घेते.
हॅलो, गुड मॉर्निंग. कशात सर्व मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. छान मस्त दिवसाला सुरुवात झालेली आहे आणि आज आहे दुसरा सोमवार श्रावण महिन्यातला. आणि सर्वांना दुसऱ्या सोमवारच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आम्हाला हा सुद्धा नाही करायचा, पुढचा नक्कीच करायला भेटणार. वाजले ते म्हणजे बारा दहा मिनटं. गौरांशला स्कूलला नाही सोडत, कारण बरं नाही त्याला, रात्रीसुद्धा ताप आलेला, म्हणून मग आज नाही सोडत त्याला स्कूलला. बघू उद्या पाठवणार. रात्रीसुद्धा ताप आलेला त्याला, त्याच्यामुळं नाही तर रात्री नसता आला तरी पण नसताच पाठवला. उद्यापासून बघूया, उद्या जर बरं वाटलं त्याला तर पाठवणार. सकाळी उठला मस्त, त्याला ॲपलचा दूध वगैरे टाकून मिल्कशेक टाईप दिला, मस्त पिला त्याने. मनुकं वगैरे जरा त्याच्या पप्पांनी द्यायला सांगितले तर मनुकं वगैरे दिली. आणि आता मस्त वरण बनवलं आहे त्याच्यासाठी, थोडासाच वरण भात आता त्याला बनवणार आणि थोडीशी मेथीची भाजी. मग असं चालू आहे आमचं कामच कामं वगैरे मग अशीच झालेले आहेत. आता जस्ट मी जर थोडासा चहा पिला, कारण माझा आणि आईंचा उपवास आहे, तर खिचडी टाकलेली आईंनी. जसं तुम्ही बघितलं की सकाळी मुगाचं कालवणसुद्धा झालं आहे, आईंनी मेथीची भाजी आणि भात बनवला. आता त्या गहू साफ करतात, म्हणजे तांदळाचं मी साफ करते दळण आणि गव्हाचं ते साफ करतात. असं कन्फ्युजन नको व्हायला तुम्हाला लोकांना म्हणून सांगते. तर असं चालू असते. तर उद्या आज बसतील गाडीला आणि उद्या येतील. तर असं सगळं चालू आहे माझ्या लाईफमध्ये. बघूया आता गौरांशला ना म्हणजे रात्री तापाला मला एवढं घाबरायला होतं ना, मग औषध दिलं आणि मग झोपली. तर आता बघू कसं काय होतंय ते, जास्त हे नको करायला. म्हणून तुम्ही सुद्धा तुमच्या मुलांची काळजी घ्या, कारण कारण ना व्हायरल चालू आहेत. काल आई वगैरे येऊन गेली तर तीसुद्धा, आणि यांचे तर फोन चालूच आहेत सारखे, काय करते काय गौरांश काय करतोय चालूच आहेत. तर आता तयार केले, जरा मला झेरॉक्स आणायला जायचं आहे. शाळेत नाही पाठवत गौरांशला, त्याच्यामुळं जात नाही. आता गौर जरा झेरॉक्स वगैरे घेऊन येते, कारण त्या वहीमध्ये चिटकवायचे आहेत माझ्या पार्लरच्या वहीमध्ये. तर ते झेरॉक्स घेऊन येते आणि चिटकवायचं बघूया क्लासमध्ये गेल्यावर. गौरांशला आता तो बरं आहे, आंघोळ वगैरे केले, मस्त बसला आहे तो आता टी व्ही बघत. तर मग क्लासला जाईल मी. आजसुद्धा वॅक्सिंगचं आहे आणि बघू आता. चला काय बोलू काय नको काय समजतच नाही मला तर. तर तुम्ही कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये, बघा काय काय होतं आज, काय जेवण बनणार आहे. Stay tune. आता झेरॉक्स काढून आले. एक वाज एक म्हणजे पावणे एक वाजला यायला मला. इथंच गेलेलो आमच्या इकडं. आणि आता गौरांशला भरून घेते वरण भात. त्याला भरवलं की जरा टायमात झोपवेल, कारण मग इथं मस्ती करत राहील नुसता.
मी झोपणार आहे.
टी व्ही लाव, हे कर ते कर, थोड्या टायमात झोपवणार त्याला.
ए, मला झोपणार आहे मम्मा, मला झोपणार आहे.
हां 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 खेळत नाही बिलकुल, मस्ती करत राहतो नुसता,
मग त्या-
त्याच्यामुळं मग थोडंसं झोपवणार त्याला.
ए, मी नाही झोपणार.
हां हां मी कुठं बोलले?
तू बोलली ना मम्मी, मला झोपू दिली
हां मग मस्ती नको करू ना तू.
तू बोलली ना मला.
धर धर ए संपलं.
अरे नको नको, मला उचकी येते, उचकी.
ए आता कॉक्रोच टाकणार आहे मी. उचकी पाणी देते.
हा, मला माझ्या पोटमध्ये उचकी आहे, माझ्या पोटामध्ये उचकी आहे.
काय बोलेल ना काय सांगता येत नाही. तर पाणी. मी सुद्धा आता खिचडी खाऊन घेतली, उपवास आहे तर. जाता जाता एक पेर खाऊन जाईल, म्हणजे टेन्शन नाही.
पेलो. नको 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 नको.
हा तुला नाही देणार मी पेर, मी खा. तो कॉक्रोच आलाय तिकडनं, ते बघ.
ए, माझ्या पोटा पोटा उचकी होते, माझ्या पोटात उचकी आहे.
हा मग धर. उचकी आहे, उचकीला पळवते बघ आता.
हा, माझ्या माझ्या उचकी येते.
थांब आता पप्पाला फोन करते मी. नाटक आता जरा खाल्लंय ना, आता थोडंसं राहिलं तर नाटक चालू.
पोटामध्ये उचकी, उचकी आहे माझ्या पोटामध्ये,
हा उचकी येते.
उचकी आहे माझ्या पोटामध्ये. नको मला, नको मला, माझ्या पोटामध्ये उचकी आहे, उचकी आहे, मला उचकी आहे माझ्या पोटात.
धर धर पटापट पटापट. पप्पाला फोन करून सांगणार.
माझ्या पोटामध्ये
चला आता मस्त थोडासा चिवडा खाल्ला उपवासाचा. इकडं वालाची भाजी, इकडं वरण झालेलं आहे, इकडं पीठ मळून झालेलं आहे. थोड्या टायमात बनवणार, सहा वाजता चालू करणार. जेवण रेडी झालं थोडंफार मस्तपैकी. इकडं वरण, इकडं भाजी. आई आल्यावर भजी बनवणार, चपाती बनवणार मी. झालं जेवण. वाजले ते म्हणजे साडेपाच वाजून पाच मिनटं. झालेलं आहे जेवण, वरण भा वरण चपाती आणि भाजी पावट्याची. आता फ्रेश झाले जरा, आता केस वगैरे विंचरते मस्तपैकी. आणि मग तर मला काम आहे, गौरांश थोडा अभ्यास घेणार, स्कूलमधला अभ्यास पाठवायला सांगणार टीचरला. माझंसुद्धा पार्लरमधले वही आहे बाकी थोडीशी, ते करून घेणार. मग झालं, मग नंतर उपवास सोडायचा. आई आता भजी टाकते, म्हणलं कंटाळा आला. वाजले ते म्हणजे सहा वाजून दहा मिनटं. चलो आता आईचा सुद्धा फोन आलेला, कसं आहे बरं आहे, आता ताप आलेला नव्हता आला, सगळं विचारपूस करायला. चला आता मस्त पटापट तयारी करून घेते आणि मग भेटते. मस्त जेवण, वरण भात, पावट्याची भाजी, मेथीची भाजी, वडी आणि कैल्याची वडी आणि चपाती. आणि गौरांशला कैल्याची वडी आणि चपाती है ना. फास्ट फास्ट खा आता, चल मी पण आता उपवास सोडते. उठ. तर मग अशी भरवलं गौरांशला, पण त्यांनी केली उलटी. मग आता मी असं मस्त शिरा बनवला त्याला. आणि आता शिरा मी भरवते, थांब, हात गंदे नको करू. आवडतंय ना, खा. त्याला औषध दिला आणि औषध पिल्यानंतर मग जरा थंड वाटलं ना, अंग अंग थंड असलं की मग खातो बरोबर. हां तर आता काय बोलतो, आता आजची रात्र बघू काय होतं. थांब सोनू, गप ना, नखरे करायला लागला नुसता. आजची रात्र बघूया काय होतंय. जर रात्र म्हणजे आज रात्री जर ताप आला तर मग उद्या डॉक्टरकडे घेऊन जाणार. बघू ते परत ब्लड टेस्ट वगैरे करायला सांगतात का काय ते बघूया, कमी झालाय नाही झालाय है ना. चला याला काय, थांब ना जरा.